दुनिया बनाई मैंने हाथों से, मिट्टी से नहीं जज्बातों से। फिर रहा हूँ ढूंढता मेरे निशान हैं कहाँ मेरे निशान.
आताच आपण हे पाहू शकता, गाडी गेलेली आहे समोर. ती ॲक्च्युली हे एक सापाच्या अंगावरती गेलेली आहे. तर सर्वांना एकच विनंती आहे की थोडंसं गाडी चालवताना थोडंसं जपून चालवत जावा, बघून चालवत जावा. च्या अंगावरती गेलेली आहे साप. पाहू शकतो आपण. तर याला इकडे या रोडच्या कडला सोडूया. तर एकच विनंती आहे की रोडून चालताना थोडंसं लक्षपूर्वक चालवा गाड्या पण.